शेतकरी आपल्याला आता हा कार्यक्रम ऐकतायत, ज्यांनी आजपर्यंत ओवा पीक घेतलेले नाही, त्यांना तुम्ही काय सांगाल, हे पीक एकंदरीत इतर पिकांपेक्षा कसं आहे?
महाराष्ट्रातील विशेषतः दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्यांना माझं आव्हान राहील तुमच्या कृषी विज्ञान केंद्राच्या आणि रेडिओच्या माध्यमातून, ज्यावेळी आपल्याकडं पावसाचं दुर्भिक्ष असतं आणि ऑगस्ट पर्यंत आपल्याकडं पावसाचा अंदाज लागत नाही, आपल्याला जमीन मोकळी सोडून द्यायची वेळ येते, अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये दुष्काळ आहे आणि ज्या भागामध्ये जमिनी मध्यम काळ्या आहेत अशा शेतकऱ्यांनी निश्चितपणे या ओवा पिकाचा पर्याय निवडला पाहिजे. कारण याचं एकरी येणारं उत्पन्न हे 3 ते 5 क्विंटल आलेलं आहे आणि दर जर आपण सरासरी 10 ते 12 हजार पकडला तर निश्चितपणे इतर पिकांपेक्षा चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. याचं कारण असं आहे की पाणी असताना इतर पिकं घेणं हा वेगळा पार्ट आहे, परंतु पाणी नसताना आपण सर्व पर्याय सोडून देत असताना आपण जर ओवा लागवड केली तर अशा सुद्धा वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं उत्पादन देण्याचं काम ओवा पीक हे करत आलेलं आहे. याचं प्रात्यक्षिक म्हणून औरंगाबाद जिल्ह्यामध्ये गंगापूर तालुक्यामध्ये सुमारे 500 एकर क्षेत्रावर शेतकरी वेगवेगळ्या गावामध्ये या पिकाची लागवड करत आलेले आहेत. आजही याही ऑगस्ट महिन्यामध्ये पुढच्या ते करणार आहेत. ज्या कोणा शेतकऱ्यांना याचं बियाणं हवं आहे अशा शेतकऱ्यांनी आपापल्या परिसरातल्या कृषी विद्यापीठांशी संपर्क करावा, नसेल तर गंगापूर तालुक्याच्या कृषी विभागामध्ये आत्मा यंत्रणेशी किंवा त्या वजनापूर, शेकटा, शंकरपूर अशी जी काही गावं आहेत जी कायमस्वरूपी ओवा लागवड करणारी जी गावं आहेत अशा गावामध्ये जरी संपर्क केला तरी शेतकरी आणि आमचे शेतकरी गट हे निश्चितप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना जे लागवड करू इच्छितात अशा लोकांना ओव्याचं बियाणं पुरवण्यासाठी सक्षम आहेत.
सर, खरं तर पाण्याचं अल्प प्रमाण आणि इतर गोष्टींसोबतच हे पीक खरंच एक शेतकऱ्यांसाठी एक वरदान असं म्हणता येईल. आपण वेळात वेळ काढून ही माहिती दिली, आपला अनुभव सांगितलात आणि या ओव्या पिकाविषयी महत्त्वपूर्ण माहिती, त्याविषयीचं आपला अनुभव सांगितलात, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल कृषी विज्ञान केंद्र बारामती आणि शारदा कृषी वाहिनी या रेडिओ केंद्रातर्फे आपले आभार मानतो. आपले खूप खूप आभार आणि या ठिकाणी आपण ही मुलाखत थांबवूयात.